सांगोला तालुक्यामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये खोल समाजाची मंडळी आमच्या सांगोला परिसरामध्ये आणि मान परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर हो आहे आणि या समाजाचा गेली सातत्यानं तीस एक वर्षापासूनचा माझा अतिशय जिवाळ्याचा आणि सगळ्यांचा संबंध अतिशय जिवाळ्याचे आहेत एक उपेक्षित आणि गरीब असलेला हा समाज या समाजानं अनेक वेळेला समाजाच्या उन्नतीसाठी उत्कर्षासाठी समाजाला एक चांगलं समाज मंदिर असावं ती वास्तू अतिशय भव्य सुसज्ज समाजाच्या भविष्य काळामध्ये उपयोगाला येणारी असावी अशा पद्धतीची वास्तूची त्यांनी मागणी केलेली होती या समाजाला आजपर्यंतच्या काळामध्ये जिथं जिथं काय अडचणी असतील गाव पातळीवरच्या त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं आम्ही मदत केलेली आहे त्यांनी ही सुसज्ज इमारत आम्हाला मागितलेली होती मी आणि शहाजी बापूने आम्ही प्रयत्न करून मला सांगायला अतिशय मनापासून आनंद होतोय की राज्य सरकारनं या समाजाच्या उन्नतीसाठी प्रगतीसाठी सुसज्ज अशी इमारत या शहरामध्ये भव्य अशी वास्तू उभा करण्याच्या दृष्टिकोनातून एक कोट रुपयाचा निधी नुकताच मंजूर केलेला आहे त्यामुळे सांगोला तालुक्यामध्ये विशेषतः या समाजामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी पसरलेलं आहे आणि या उपेक्षित समाजाला एक चांगल्या प्रकारची दिशा या वास्तूच्या माध्यमातून निश्चितपणानं मिळेल त्याचबरोबर समाजाच्या अनेक अडचणी आहेत महामंडळ आहेत त्यासाठी बुधवारीच राज्य सरकारनं विधान भवनामध्ये एक मिटिंग आयोजित केलेली आहे आणि मला मनापासूनची खात्री आहे या उपेक्षित समाजाचं महामंडळ असेल आणखी काही विविध मागण्या असतील त्या राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही राज्याच्या अध्यक्ष आहेत माझे तरुण सहकारी शिवाजीराव जावीर असतील त्यांचे सगळे सहकारी असतील सगळी मंडळी आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करतोय धन्यवाद सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज